मित्रांनो, तुम्ही माझ्या स्क्रीनवर आता एक मॅप बघत असाल, तो आहे एअर क्वालिटी इंडेक्स मॅप. आणि एअर क्वालिटी इंडेक्स मॅप हे आपल्या आजूबाजूची आपल्या हवेची गुणवत्ता किती आहे हे समजून सांगत असतं तुम्हाला. तर हे त्याचे मापक आहे, ते झिरो टू फाय हंड्रेडच्या स्केलमध्ये दाखवत आहे. फाय हंड्रेड म्हणजे खूपच अवस्था वाईट आहे आपल्या आजूबाजूच्या हवेची, आणि झिरो टू फिफ्टी म्हणजे खूप छान आपल्या एअर क्वालिटी आहे. तर ही मॅप हे मॅप मी ओपन करून बघतो आता. तर तुम्ही बघत असाल तर लोकेशन मुंबई आहे. तर इथे तुम्हाला थोडं ग्रीनिश दिसत असेल, याचा अर्थ इथे सध्या एअर क्वालिटी फिफ्टी टू हंड्रेडच्या इन बिटवीन आहे. आणि तिकडे हे कांजूर मार्ग या ठिकाणी असं बघाल तर इकडे रेड आहे, मीन्स इकडे इकडची एअर क्वालिटी खूप सध्या खराब आहे. पण हे तुम्हाला आजचं करंट एअरची क्वालिटी दाखवत आहे, नाही की इयर ऑर इयरली डेटा वगैरे दाखवत आहे. हे स सध्या करंटली डाटा जो असतो तो शो करत आहे. आणि तुम्ही जर अजून आपण लांब गेलं तर सुरतमध्ये दिसतंय आपल्याला एक रेड आहे, वडोदरा वगैरे या ठिकाणी इंडस जिथे इंडस्ट्रियलायझेशन जास्त आहे तिथे सध्या आपल्याला जास्त रेड अलर्ट दिसत आहेत. आणि इकडे बिकानेर राजस्थानचा भाग आला, या ठिकाणी थोडंफार जास्त तुम्हाला रेड अलर्ट दिसतील. तर तुम्ही इयरली डाटा बघितला तर तुम्हाला कळेल की दिल्ली आणि नोएडा यासारख्या ठिकाणी एअर क्वालिटी नंबर खूप जास्त असतं, म्हणजे विंटर मोस्टली हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रदूषण होत असतं किंवा एअर क्वालिटी खराब असते, कारण की तिथे जे पॉल्युशन आहे ते विंटरमध्ये कॅप्चर होतं. आणि सर्वात कमी ऑल टाईम सर्वात कमी एअर क्वालिटी इंडेक्स कुठे असतो तर पुणे आणि बँगलोर अशा ठिकाणी बऱ्यापैकी all time air quality index कमी असतो, आणि दिल्ली आणि नोएडा यासारख्या ठिकाणी air quality index always high असतो.